वीज पडल्याने मेंढपाळाच्या बैलाचा मृत्यू, प्रशासनाने तातडीने केला पंचनामा. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील पळाशी येथील मेंढपाळ बाबूलाल बोरकर हे आपल्या मेंढ्यांसह बैल घेऊन चराईसाठी मनमाड परिसरातील वागदर्डी रोडवरील आयुष मंगल कार्यालयाजवळ पाल टाकून वास्तव्यास होते. रिमझिम पाऊस चालू असतानाच अचानक झालेल्या विजेच्या कडकडाटात सुमारे 9 वर्ष वयाच्या बैलावर वीज पडली. या दुर्घटनेत बैलाचा जागीच मृत्यू झाला असून बोरकर यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच प्रशासकीय अधिकारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून नुकसान भरपाई मिळावी यासाठी आवश्यक अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवत लवकरच शासकीय मदत मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Bhagwat Zalte, Awaaz N News Marathi, Manmad.